आज आपण शेवग्याची मस्त चमचमीत पटकन तयार होणारी सुकी भाजी बनवतोय. चवीला अप्रतिम लागते, अगदी कमी मसाल्यामध्ये तयार होते. नमस्कार, आज सरिताज किचनमध्ये आपण अगदी घरातल्या उपलब्ध मसाल्यांमध्ये तयार होणारी आणि अगदी पटकन तयार होणारी सोप्यात सोपी शेवग्याची झणझणीत सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आपण बऱ्याचदा डाळ शेवगा किंवा आमटीतला शेवगा बनवतो. शक्यतो बरेच जण शेवगा असा रश्श्याचा बनवतात, पण कधीतरी असा अगदी घरातलेच मसाले वापरून सुका शेवगा सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथं मी चार शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि त्याचे थोडे लांबच तुकडे केलेत. हे बघा, साधारण अडीच इंच लांबीचे तुकडे केले आणि त्याचं असं मधलं मधलं थोडं थोडं साल काढलं. सगळं साल काढायचं नाही, नाहीतर शेंग खूप जास्त मऊ शिजते, गाळ होते आणि त्या काड्या सगळ्या भाजीत उतरतात, शेंग आपल्याला खाता येत नाही. हे तुकडे मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेत. दुसरीकडे एका भांड्यामध्ये मी ग्लासभर पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली. आता याच्यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा मीठ घातलं आणि शेवग्याच्या शेंगांचे तुकडे पाण्यातनं काढून घालायचे. आता याला हलवून घ्यायचं आणि गॅस एकदम कमी करून याच्यावर अर्धवट झाकण ठेवून याला चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. झाकण असं अर्धवट ठेवायचं, नाहीतर मग शेंगांचा रंग बदलतो. अर्धवट झाकण ठेवलं तर शेंगा हिरव्या तशाच राहतात. चार ते पाच मिनिटांनी बघा शेंगा आपल्या अर्धवट शिजलेल्या आहेत. शेंग आपल्याला संपूर्ण शिजवायची नाहीये, अगदी पन्नास टक्के शिजवायची. हे बघा, हाताने दाबली की थोडीशी दबली गेली पाहिजे. शेंग शिजलेली आहे, गॅस बंद करूयात. आता या भाजीसाठीचं वाटण बनवू. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घेतला. तुम्ही इथं ओलं खोबरं पण वापरलं तरी चालेल. एक इंच आलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. पाणी न घालता याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हवं तर या वाटणामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरं पण वापरू शकता. हे बघा, आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. अगदी साधं सोपं वाटण आहे. आता भाजी बनवायला घेऊ. त्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलं. तेल थोडं जास्त घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्या. मोहरी तडतडली की मगच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरंही फुललं की त्यामध्ये दोन छोटे कांदे बारीक कापून घातले किंवा तुम्ही एकच मोठा कांदा घ्या. कांदा आपल्याला दोन तीन मिनिटं हलक्या गुलाबी रंगावर परतायचा आहे.
कांदा परतून झाला. आता आपण सुरुवातीला जे लसूण, खोबरं आणि आल्याचं वाटण केलं होतं हे वाटण यामध्ये घालायचं. मंद गॅसवर हे वाटण आपल्याला एक दीड मिनिटं परतून घ्यायचं. गॅस मोठा करू नका, कारण वाटण कोरडं असतं तर ते करपू शकतं. एक दीड मिनिटात वाटण परतून झालेलं आहे. साधं सोपं वाटण आहे, आलं, लसूण आणि सुकं खोबरं, पण मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला, किंवा तुम्ही टोमॅटोचं प्रमाण वाढवलं तरी चालेल जर तुम्हाला हलका आंबूसपणा आवडत असेल तर. टोमॅटो जास्त परतायचा नाही, अगदी मिनिट ते दीड मिनिटं टोमॅटो परतून घ्यायचा. खूप असा मऊ करत बसण्याची गरज नाही आहे. टोमॅटो परतून घेतला. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालूयात. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. सोबतच एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक ते दीड टीस्पून धणेपूड घालायची. धणेपूड घातल्यामुळं भाजीला छान थिकनेस येतो, चवही छान येते, त्यामुळे थोडी जास्त घातली. एक टीस्पून मिरची पावडर आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर घातली. गरम मसाला पावडरऐवजी तुम्ही कोणताही तुमच्या घरातला साठवणीचा मसाला वापरू शकता, अजून मस्त चव येईल. मग त्यामध्ये कांदा लसूण मसाला, काळा मसाला किंवा गोडा मसाला वापरला तरीही चालेल. आता याला मंद आचेवर मी मिसळून घेतलं, पण मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये मी साधारण एक दोन ते तीन चमचे पाणी घालतीये. मसाले भाजताना असं थोडंसं पाणी घातलं की मसाले करपतही नाहीत आणि ते चांगले परतता येतात, त्याचा कच्चेपणा जातो. पाणी घालून हे मसाले दोन मिनिट परतले, याला मस्त तेल सुटलेलं आहे, जबरदस्त सुगंध येतोय. आता यामध्ये आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या पाण्यासहित घालायच्या. तर आपण सुकी भाजी बनवतोय त्यामुळं इथं मी अगदी ग्लासभर पाण्यामध्ये या शेंगा शिजवून घेतल्या. तुम्हाला अजून थोडी कोरडी हवी असेल तर पाणी थोडं कमी घातलं तरी पण चालेल. आता यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ घातलं. लक्षात ठेवा, आपण शेंग शिजताना मीठ घातलं होतं, त्यामुळं आता मीठ घालताना थोडंसं बेतानी घालायचं. याला एकदा हलवून घेऊ आणि गॅस मोठा करून याला उकळी आणायची आहे. शेंगेला मस्त उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आत्ताच याचा थिकनेस मस्त आलेला आहे, दाटसरपणा आलेला आहे. एकदा थोडंसं हलवून घेऊ. गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला साधारण एक तीन ते चार मिनिटं किंवा शेंग शिजेपर्यंत मंद आचेवर शिजून द्यायचं. साधारण एक चार मिनिटांनी आपण चेक करू. तर हे बघा, मस्त रंग आलेला आहे भाजीला. आपली ही शेवग्याची सुकी झणझणीत चमचमीत भाजी तयार झाली. मसाले आपण काहीच वापरलेले नाही आहेत, अगदी घरातले रोजचे मसाले वापरले, पण भाजीला थिकनेस बघा किती मस्त आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम शेवग्याची सुकी चमचमीत भाजी सर्व करूयात.
तर अशा प्रकारे आपण मस्त झणझणीत गावरान चवीची शेवग्याची सुकी भाजी बनवली आणि तुम्ही बघितलं अगदी घरातले जे काही आपले रोजचे मसाले असतात तेच आपण वापरले. तर इथं मी गरम मसाला वापरला. तुमच्या घरात जर कुठलाही साठवणीचा मसाला असेल, मग त्यात गोडा मसाला, कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला असेल तो वापरला तरी पण चालेल, चव अगदी मस्त येते. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवा, आपल्याला शेवगा पाण्यामध्ये थोडासा उकडून घ्यायचा आहे. उकडून घेत असताना तो अगदी पूर्ण उकडायचा नाही, पन्नास टक्केच उकडायचा आणि नंतर पाण्यासहित आपल्याला तो या मसाल्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे उरलेला शेवगा मसाल्यामध्ये शिजतो आणि त्या सगळ्या मसाल्याच्या चवी या शेवगामध्ये उतरतात. अगदी साधी सोपी रेसिपी होती, कधीतरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटूया तशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.